महाराष्ट्रातील मातन समाजाला कमजोर समजण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे महायुती सरकार करत आहे मातन समाजाच्या तरुणावर हल्ल्यावर हल्ले या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आमच्या वस्त्या जाळल्या जात आहेत आमच्या माता भगिनीवर दिवसा ढवळ्या बलात्कार करून त्यांचे खून केले जात आहेत आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस आपण आमच्या समाजावर होणाऱ्या अन्य अत्याचाराला फक्त टीव्ही चॅनलवर पाहून समाधान मानत आहात मी महाराष्ट्रातल्या तमाम मातन समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि आपण स्वतःकडे ग्रह मागून घेतलेलं आहे आणि हे ग्रह खात स्वतःकडे घेत असताना त्याच कारण आज आम्हाला समजायला लागले ला। त्याच कारण आहे या महाराष्ट्रातल्या दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहात याच्यासाठी तुम्ही हे ग्रह तुम्ही स्वतःकडे तुम्ही आमच्या मुसलमानांवर अन्याय अत्याचार करत आहात त्यांच्या मुलांना दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी तुम्ही स्वतःकडे ग्रह खातं घेतलेलं आहे आम्हाला दिसत आहे मान्य मुख्यमंत्री साहेब मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो या महाराष्ट्राचं ग्रह खात गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होत जेव्हा या महायुतीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांकडे ग्रह खात आलं तेव्हा त्यांनी या महाराष्ट्रातल्या आणि मुंबई मधलं अंडरवर्ल्ड पूर्ण निस्तराभूत केलं होतं हे उदाहरण आहे ग्रह खात्याचं परंतु तुमच्याकडे जेव्हापासून या महाराष्ट्राचं खात तुम्ही घेतलेलं आहे तेव्हापासून दाखल होत आहेत बौद्ध समाजाच्या बांधवानो आजचा हा महामोर्चा लहु शक्ती आणि भीम शक्तीची ताकद महाराष्ट्राला दाखवण्यासाठी आंब्याने आंबा आणि त्यांच्या आर चे पिलावळी या महाराष्ट्रामध्ये करत आहेत आमचीच माणसं आमच्या अंगावर खाल्ल्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करत आहात हे आम्हाला दिसत आहे आमचीच माणसं तुम्ही आमच्या अंगावर घालत आहात आमच्या पोरांची माते तुम्ही भडकवतात आमच्या पोरावर दंगली मोठमोठे गुन्हे तुम्ही दाखल करतात आणि तुमच्या नेत्याला तुम्ही मोठ करतात षडयंत्र आज आम्ही ओळखलेलं लक्षात आमच्या पोराला मारण्यात आमच्या पोराच्या अंगावर लघुशंका करण्यात आली तरी तुम्ही जागे होत नाही आमची सारी दखल सुद्धा तुम्हाला घ्यावीची वाटत नाही याची चौकशी सुद्धा तुम्ही करत नाही याच्यामध्ये मोठा राजकीय फुडारी नाही म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहात देवेंद्र फडणवीस साध्या साध्या प्रकरणांना तुम्ही एसआयटी लावता साध्या साध्या प्रकरणामध्ये तुम्ही गुन्हेगारांना मोका लावता पण आमच्या पोराच्या अंगावर लघु शंका केली त्याची पाय मोडले <णदागे> तरी तुम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही यामुळे समाजाच्या वतीनं तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी <णदागे> माझ्या समाज बांधवांना आणि पोलीस प्रशासनालाही मी या ठिकाणी इच्छितो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला जर आमच्या समाजाचं संरक्षण करता येत नसाल तर दलितांना शस्त्र परवाने द्या आमच्या स्वतःच रक्षण आमच्या स्वतःच रक्षण करण्याची आमच्या मनगटामध्ये ताकद आहे आम्हाला शस्त्र परवाने द्या ज्या पद्धतीनं शिकाना शस्त्र परवाने त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या दलितांना तुम्ही शस्त्र परवाने द्या आमच्या स्वतःच रक्षण आम्ही स्वतः करण्यात सक्षम असणाऱ्या आम्ही जमाती आहोत या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करणारे अमित महारामांगाची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापन करणारे अमित महारामांगाची माणसं छत्रपती संभाजी राजांचा अंत्यविधी करणारे अमित महारामांगाची माणसं समाज बांधवांनो माझ्या समाज बांधवांत वाल्या घाबरायच घाबरायचं माजलेल्या आणि मस्तावलेल्या जनावरांचा नरग चिरून त्याची रक्त फिनारी अवघात आपल्या हा इतिहास आपला आपल्या लक्षात ठेवा इतिहास आहे तुम्ही इतिहास विसरलाय म्हणून आपल्यावर अशा पद्धतीने आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले दोन फकीरा बसलेले बिजू भाऊ पटारे आणि भाऊ हे आजच्या युगातले आपले फिरा लक्षात ठेवा ते आपल्या संरक्षणासाठी म्हणून आपण पुढे केलं पाहिजे लक्षात ठेवा या पोरांना ताकद्या यांच्या पाठीमागे उभारा यांना आपला नेता म्हणून घोषित करा यांना ताकद देण्याचं काम हे समाजाचं समाजाच्या महामिलांच आहे समाजाच्या तरुणांच आहे म्हणून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की हा पहिला मोर्चा आहे इल्ल्यानगर उद्या याच्याही पेक्षा दुप्पट मोर्चा अकरा तारखेला चालण्यामध्ये आहे तुम्ही आम्हाला दिवसायला नव्हतं पाहिजे तुम्ही आम्हाला दिवसायला नव्हतं पाहिजे आम्ही आमचे कष्ट करणारी माणसं कामगार माणसं हो। तुम्ही आम्हाला दिवसायला नव्हतं म्हणून माझ्या समाज आजचा हा मोर्चा महाराष्ट्राच्या समोर आदर्श आहे तुम्ही आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे महारामांनी एकत्र येणं गरजेचं आहे आपली एकजूट वज्रमुठ एकत्र करणं गरजेचं आहे आपल्या मध्ये फूट पाडणाऱ्या या शत्रूंना ओळखलं हे गरजेचं आहे म्हणून जिथं पिवळा आहे तिथं निळा सुद्धा आला पाहिजे लक्षात बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपल्याला पुढे आहे अण्णा भाऊ साठेंच्या विचारावर आपल्याला पुढे आहे आपण फकीराची अवलाद आहे आपण लहूजी साळव्याची अवलाद आहे हे आपण सर्वांनी लक्षात म्हणून मी पोलीस प्रशासनाला पुन्हा पुन्हा सांगू या आरोपींना जर तुम्ही अटक केली नाही आरोपींना तुम्ही जर जेल बंद केलं नाही तुम्ही जर त्यांना संरक्षण दिलं तर माननीय या जिल्ह्याचे एस पी साहेब मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय आणि इशारा देतोय आज तुम्ही जर या आरोपींना अटक केलं नाही तर याच्या पेक्षाही मोठा मोर्चा हिल्ल्यानगर मध्ये महाराष्ट्रातील बहुत आणि मातन समाजाचा येईल लक्षात ठेवा म्हणून या आरोपींना पाठीशी घालू नका यांना लवकरात लवकर अटक करा बाकी मी कुणावर बोलणार नाही त्यांची तेवढी लायकी नाही म्हणून म्हणून माझ्या समाज बांधवान आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा आपल्या माता भगिनींच संरक्षण करा व्यसनापासून लांब राहा मी तुम्हाला सांगितलं की आपली ओळख ही ताकदी होती आता ताकतीची आपली ओळख राहिलेली नाही ही ओळख आपल्याला पुन्हा निर्माण करावं लागेल मांगवळ्यामध्ये दहा दहा पैलवान तयार करावे लागतील जेणेकरून आपल्याकडे कुणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही <वाँगी> म्हणून हा समाज ताकदवान समाज शिक्षित समाज आपल्याला निर्माण करायचा या महाराष्ट्रामध्ये याच्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन ही विचारधारेची फुले शाहू आंबेडकरांची अण्णा भाऊ साठेंची विचारांची लढाई आपण लढूया आपण त्याच ताकदीने या महाराष्ट्रामध्ये उभे राहूया आपण सर्वांनी या मोर्चामध्ये शांततेने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जायचं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो जय भीम जय लहूजी जय संविधान